400 रुपये डझन.
लाल माठ आहे, लाल माठ आहे, गावठी लाल माठ आहे.
शेडी म्हणतो आणि ते का
सप्टेंबरमध्ये येणारं चिबूड आता दिसलो मे महिन्यात. त्याच्यानंतर भात तळवण्याचे सुक्या सुक्या भाजून खाला.
समुद्री खेकडे आहेत जवळजवळ.
खायच्या खाडीतली आहे ती काल. सकाळपासून मुसळधार पाऊस पडता आणि आज मी इला आहे तळे बाजारात. devgad Talebazaar. Talebazaar हो बाजार पंचक्रोशीचा मोठो बाजार, जो पुरातन बाजार म्हणून ओळखला होता. कित्येक वर्षापासून हो बाजार भरता, म्हणजे devgad तालुक्यातलो हो एक मुख्य बाजार असं म्हटलं जातं. आणि आज आपण त्या बाजारात इलेले असो. याच्याही पूर्वी आपण तळे बाजाराचे व्हिडिओ केलेलो आणि आज आपण मुद्दाम Talebazaar आज बघणार आहोत.
पावसाळ्यातलं
आणि मे महिन्यात एवढं मुसळधार पाऊस पडताना मी पहिल्यांदा अनुभवतोय. कोकणातली लालपरी ही जीवनवाहिनी ह्या कोकणासाठी वरदायकच ठरलेला असा आणि हे सर्वसामान्य लोकांका परवडणारा असो प्रवास ह्या लालपरीचो होता.
महामंडळ
आता बरेचसे जे लोक ते बाजारात खरेदी करून आता ते आपापल्या गावांनी चालले आहेत. ही devgad Talebazaar देवगडा जाणारी ही ST असा आणि लोकांची गाडी चढासाठीची हमरस्त्यावर असलेला ह्या सिद्धिविनायक मंदिर Talebazaar आणि हैसूनच आपल्या ह्या तळेबाजारच्या बाजारात प्रामुख्याने सुरुवात होता. आता आपण जाऊया बाजाराच्या दिशेने, बघूया ह्या पावसात सुद्धा खयचे खयचे कष्टकरी इले आहेत, आमचे स्थानिक कष्टकरी तसेच बाहेरचे व्यापारी खयचे खयचे इले ते आज आपण बघणार आहोत. बाजाराच्या दिवशी या तळे बाजाराच्या हमरस्त्यावर बरीच वाहनांची गर्दी होता, कारण दुकानांची मांडणी झालेली असताना दुकानांची मांडणी झाल्यामुळे भरपूर प्रमाणात रस्तो अरुंद होता आणि त्यामुळे दोन ST इले काही हो हयचा ट्रॅफिक बऱ्यापैकी जाम होता. आता बघूया बाजारात काय काय इलेलं. आता बरेचसे छोटे मोठे व्यापारी बाजारात येतात तसे इलेले आहेत आणि हे फळभाज्या फुलभाज्यांचे घाऊक व्यापारी ते सुद्धा इलेले आहेत. फळफळावळ मोठ्या प्रमाणात या बाजारात येतात. कलिंगड अजूनही बाजारात असा, छोटी मोठी कलिंगड 40 रुपये असो दर असता कलिंगडाचो या तळे बाजारचो. आता काही वेळापूर्वी मुसळधार पाऊस झालो होतो आणि मी तेव्हा प्रवासात होते आणि मी अनुभवले, म्हटलं ह्या आता एवढ्या पावसात बाजार भरलेलो असत की नाही, पण भरपूर प्रमाणात बाजारात लोक हत खरेदी करू गेलेले, तसेच व्यापारी सुद्धा भरपूर हत नाही असं नाही. कणकवली devgad ST लिहिली आहे. कणकवली म्हणजे ह्या देवगडसून कणकवली जाणारा होच मेन रस्तो तळे बाजारचो. Talebazaar ह्या नाव ह्या बाजारात का पडला तर ह्या तळे बाजारच्या बाजूकच पूर्वी तळा, एक मोठा तळा होता आणि त्या तळ्याच्या काठावरती हो पूर्वी मोठो बाजार भरला होता, म्हणजे गुरांची वगैरे खरेदी विक्री व्हायची मोठी. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात फोंड्यापासूनचे व्यापारी ह्या बाजारात यायचे आणि ह्या तळ्याच्या काठी हो बाजार भरलो जायचो. पण आता ह्यो मुख्य रस्त्यावर बाजार येलो आणि त्या बाजारात भरपूर प्रमाणात गर्दी असतं.
बघूया. सगळीच दुकानात भरपूरशी कलिंगड भरपूर अजूनही दिसतात. अजून फणस आपणाक दिसले नाहीत. हापूस आंबे फणस दिसताले आहेत. बघूया आपण. मासे सुद्धा, मासळी बाजारात सुद्धा जाणार आहोत आपण. मासे सुद्धा बघणार असो. बरेचसे व्यापारी मस्तपैकी खाली बसले. नमस्कार दादा, बरे आहात ना? हा फ्रेश. नमस्कार. चला, बरेचसे व्यापारी आतमध्ये छपराच्या खाली बसलेत. सुक्या सुक्या मावरा भरपूर येतात तळे बाजारात, कारण नांदगावपासूनचे व्यापारी सुकी मच्छी घेऊन येतात. हाय बी बियाणं आहेत. अरे वा, छान मांडणी आहे. अगदी सुंदर अशी मांडणी आहे बी बियाणांची.
गावठी आहे गावठी.
ही आता सगळी बी बियाणी आहेत जी पावसाच्या पूर्वी लावली जातात, गावठी आहे सगळ्या.
गावठी असत काका. पडवळ, काकडी, दोडका, चिबूड.
पडवळ, काकडी, दोडका, चिबूड, त्याचप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी होत.
काय होया?
काय काय वेगवेगळे बिया आहेत. मुळ्याची भाजी आहे का ती?
हे लाल माठ गावठी.
लाल माठ आहे, लाल माठ आहे, गावठी लाल माठ आहे. लाल माठ आहे. ही भेंडीची आहे ना?
ही भेंडी आहे.
हे काय आहे?
गवार आणि वाल आहे, भोपळा आहे,
गवार आणि वाल, भोपळा, दोडकी आणि हे चिबूड, काकडी आहे.
दोडकी आहे, नाही काकडी आहे, हे चिबूड आहे, गवार आहे, गवार, कारलं आहे.
हे कसली आहे? गवार, कारल्याची आहे, ही चिबूड आहे.
किती देऊ? एक बार.
सगळे 10-10 रुपयाला आहेत.
आणि काय हवं सांग. चिबूड नको.
बघूया थोडंफार आपण घेऊया.
10 रुपये फक्त, पडवळ 20 आहे भाऊ.
तर हे काय आहे? पडवळ आहे का हे?
हे पडवळ आहे, हे आहे मुळा आहे, मुळा.
मुळ्याची भाजी आहे. अच्छा अच्छा, लाल ते मुळ्याची भाजी आहे. असं सगळं प्रोडक्ट आहे. म्हणजे हे जे लागवडीचे बिया आहेत, बी बियाणे आहेत, ते बरेचसे लोक या दिवसात लागवड करतात. आणि लागवड केल्यानंतर, नमस्कार, कलिंगड 20 रुपयाला. अरे वा, छान. कस 20-20 रुपयात, अवघ्या 20-20 रुपयात कलिंगड आहेत. मस्त होतं. भरपूर घेऊन येले दादा. कुठली आहेत कलिंगडी? कुठली आहेत कलिंगड? कासर टाक्याची कलिंगड. छान. हा नमस्कार, काय म्हणता? पाऊस पाणी जोरात हा? <laughs> ह्यो काय मे महिन्यातला पाऊस म्हणायचा का काय म्हणायचा? मे महिन्यात एवढं पाऊस पडतं ना, मी पण बघितलेलं. होय, पाऊस सुरू झालो म्हणतो. ST बरेचसे येतात. पानं, विड्याची पानं ही नेहमीच शुभ कार्यात सुद्धा लागतात आणि पान खाणाऱ्या माणसांका आवर्जून लागतात. दादा कशी शेकडा आहेत पानं? 40 रुपये आणि 60 रुपये शेकडा आहेत पानं. भाजीपाला वगैरे भरपूर आहे. हे बघा, मस्त पैकी. नमस्कार, काय म्हणताय? बरं आहेत ना? होय, काय बरं वाटलं ना? होय. सुक्या बाजू पण सुक्या तुमच्या भाजीच्या बाजू सुक्या पण म्हटलं. शेंगते विंगते, हा शेंगते आहेत मस्त. सुकी मच्छी भरपूर असतात तळे बाजारात पूर्वीपासून. म्हणजे मी लहानपणापासून सुकी मच्छी जर विकत घ्यायची असेल तर तळे बाजारात यायचं लागायचा. आणि ह्या तळे बाजारात म्हणजे पावसाच्या अगोदर भरपूर सुकी मच्छी येतात, कारण पावसाळ्यात सुक्या मच्छीची गरज खूप भासतात. त्यामुळे नेहमी पावसात सुकी मच्छी येतात.
दादा सगळ्या बाजारात असतात आपल्या, खारेपाटणपासूनच्या फोंड्यापासूनच्या सगळ्या बाजारात हे दादा असतात. त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी असतात, कांदे, बटाटे, नारळ बिरळ सगळा हा. चला पुढे बघूया. आता या लाईनला कष्टकरी बसलेले असतात, भरपूर कष्टकरी असतात. काय काय सुपारी वगैरे घेऊन येले, ज्या बागेतल्या गोष्टी असतात ते त्यांच्याकडे असतात. हे बघा, हा भाजीपाला. हे आमचे व्यापारी बाजारामध्ये असतात. काय आज कोबीचे तसेच फ्लॉवरचे कांदे. ओ नमस्कार शेठ, काय बिझी आहेस एकदम?
अरे होय होय, पावसाच्या ह्याच्यामुळे सगळं पावसात आता
हा भिजलास की काय पावसात? हा
पावसाने सगळे वांदे केले ना पावसाने.
वांदे केल्यान पाऊस जास्त पडलो तरी वांदे करता, कमी पडलो तरी वांदे करता नाही?
होय होय
आज बरीचशी कारली घेऊन इलास.
होय, कारल्यामुळे का पावसामुळे कोबी कांदे 20 पावसामुळे.
नमस्कार. हा कसे आहेत ते कोबीचे कांदे कसे आहेत आणि फ्लॉवरचे कांदे कसे आहेत?
हा पावसामुळे पण 40 रुपये लावले, कारण कमी जास्त रेट तो कांदो जरा आज स्वस्त जरा दिले, पावसामुळे विकलं जातो आहे. आणि भाजीच्या पावसामुळे सगळी भाजी जरा वेस्ट खराब झालेली आहे अति पावसामुळे भाजी महाग होतली ती होतली आणि पण लोकांना गिराईक घेते वेळी पावसाच्या ओल्यामुळे भाजी दचकून भाजी घेतात लोक.
हा, कारण अति पाऊस पडला तर भाजी खराब होते. आता भाजी महाग पण होत आली थोड्या दिवसांनी. हा, आणि आता शाकाहारी दिवस येलो, आज गुरुवार, उद्या शुक्रवार, एकादशी, शनिवारी.
पावसाळ्यात सगळे भाजी काढणारे विकणारे. हा काय सांगता येतात, कोण कोंबड्यावर कोण मांसाहारी कोण वड्यावर चालू असतं सगळ्या लोकांचा.
हा अच्छा अच्छा,
हा ऐकलात काय,
होय काय, भाजी मंत्री. अच्छा अच्छा, चला धन्यवाद दादा.
ही अशी परिस्थिती असा तेव्हा काय काय जरा लक्षात निसर्गाच्या अवलंबून सगळं काय काय होतं आता बघूया कसा जगायचा.
होय होय, चला. शेतकरी राजा आणि हो ऐका हो दादा, शेतकरी आणि कष्टकरी आमचो थोडंसं त्रासलेलो जा नाही.
अचानक मध्यंतर पाऊस आला तर शेतकऱ्यांसाठी कामा धंदे सगळे मधीच अडकले सगळे, ना ना शेती ना धंदे ना उद्योग ना पोटपाणी सगळे वांदे झालेले जातात या कारणात.
होय खरा. हा हा, का
अति मध्य लवकर पाऊस इल्यामुळे
लवकर पाऊस पडल्यामुळे नुकसान झालं, बरोबर, खरी गोष्ट.
पाठवा सगळी कामगार शाळेची मुलांची सगळी विस्कळीत सगळी सेवा झालेली आहे. 20 रुपये 20 20 रुपये 20 रुपये 20 रुपये वाटे.
होय काय, चला चला, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
हा.
चालू द्या तुमचा धंदो, चालू द्या. तर
मराठा यांना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. चला, कधी टाकणार आहे सांगून ठेवा.
चला हो. तर अशा पद्धतीने पाऊस पडता आणि त्या पावसात सुद्धा हे कष्टकरी आपापली भाजी घेऊन इलेले आहेत. आता लवकर पाऊस पडल्यामुळे थोडासा शेतकऱ्यांचं आणि कष्टकऱ्यांचं नुकसान झालेलाच असा. हे बघा, मस्तपैकी पडवळ, शेवग्याचे शेंगे, पडवळ, वांगी ही आमच्या कष्टकऱ्यांची भाजी. दादा दादा पडवळ कशी आहेत आज? पडवळ कशी आहेत? पडवळ 20 रुपये, 15 रुपये, शेवग्याचे शेंगे आणि वांगी, वांगी 20 रुपये. बघा, पालेभाजी पण अगदी फ्रेश. ही कसली भाजी हा?
हा ह्यो सफेद माठ हा आणि तो लाल माठ आहे. सफेद माठ कसो? माठाची भाजी सुद्धा 20 रुपये आणि लाल माठ सुद्धा 20 रुपये, पडवळ सुद्धा 20 रुपये. साधारण ह्या आमच्या ग्रामीण बाजारामध्ये 20 रुपयानंच भाजीचे वाटे असतात. तसेच आहे पण ही गवार, ताई गावठी गवार आहे काय? गावठी गवार आहे. कसं वाटतो तो? 20 रुपया गावठी गवार आहे. पडवळ पण आहे, छान मस्त आहे. बघा हे दादा आपले, यांच्याकडे सुद्धा वांगी आहेत. सध्या वांगेचा उत्पन्न बऱ्या प्रमाणात आहे. छानपैकी हो बाजार हमरस्त्यावर भरणारो तळे बाजार. आणि ह्या तळे बाजारात ह्या पावसाच्या दिवसात सुद्धा लोक भरपूर प्रमाणात येलेले असतात. शेवग्याचे शेंगे सुद्धा आहेत आणि भुईमुगाचे शेंगे पण आहेत. शेवग्याचे शेंगे, भुईमुगाचे शेंगे. वा, हे शेवग्याचे शेंगे कसे होतात हे? <laughs> शेवग्याचे शेंगे कशी जुडी? आणि हे भुईमुगाचे शेंगे आहेत ते 100 रुपये किलो असत. आणि पुढे जाऊया, बघूया हिरवीगार भाजी दिसता. हे बघा, हे 20-20 रुपयात भाजी आहेत. तर आज कोथिंबीरची जुडीचे दर काय हा?
ठीक आहे.
हा दादा,
मोठी देऊ 40 एक नंबर मी येते सोडा बघ. ठीक आहे.
कोथिंबीर आता 40 रुपयात जुडी झाली. लाल माठा, त्याच्यानंतर मेथीची भाजी आहे. कोथिंबीरची जुडीची आता 20 रुपयाचे 40 रुपये झाले, कारण जसं पाऊस पडतलो तसो दर वाढतलो. हापूस आंबे आहेत बघूया, अगदी पिवळेशे. शेतातली, कष्टकऱ्यांच्या शेतातले हे भाजी वांगी. त्याचप्रमाणे हो का चिवडा की काय एवढा लवकर? अरे बाबा माझ्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये येणारा चिबूड आताच दिसलो मे महिन्यात. क्या बात आहे. कसो तो चिबूड? 150 रुपयात चिबुडा. तर चिबूड श्रावण महिन्यात आम्ही खायचे आता. आणि हे आंबे आहेत 500 रुपये डझन आहेत, अगदी पिवळे दमक. कैचे दादा टेंबोलीचे? या सगळे भात तळवड्याचे आंबे आहेत, 500 रुपये डझन. अगदी मोठा फळ आहे, एक नंबर फळ आहे आणि त्याची किंमत आहे 500 रुपये. बघा, मस्तपैकी ते आमच्या कष्टकऱ्यांकडे आमच्या हे वांगी वगैरे त्यांच्या शेतातली आहेत. चला आता जरा पाऊस कमी झालो त्याबरोबर लोक रस्त्यावर म्हणजे बाजारात इले मोठ्या प्रमाणात. बघा, छानपैकी 20-20 रुपयाचे वाटे आहेत वांग्याचे, काकडीचे आणि सगळ्या भाज्यांचे. नमस्कार. काय गवार सगळे 20 रुपये? 20 रुपये, 20-20 रुपयाक भाजी, स्वस्त एकदम. सगळे 20 रुपयाक वाटे बघा छानपैकी असे. म्हणजे ही भाजीचे वाटे जे असतात ते 20 रुपयाकच असतात प्रामुख्याने. असं सुंदर बाजार दर गुरुवारी सकाळी 7 वाजल्यापासून तो दुपारी 2 वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात असतात. काही व्यापारी जे असतात ते संध्याकाळपर्यंत बसतात भाजी संपासाठी. असं हे सुंदर बाजार हा. हे बघा मस्तपैकी सगळे भाजी आहेत. आज टोमॅटोचे दर झाले. दादा टोमॅटो कसे किलो आहेत? 30 रुपये किलो. म्हणजे अजूनही टोमॅटोचा दर शाबूत आहे. म्हणजे 20 रुपये होते, आता 10 रुपये वाढले, 30 रुपये झालेलो. या दादांकडे सुद्धा भरपूर प्रमाणात अगदी हे बघा, सगळ्या मस्तपैकी भाज्याची मागणी आणि भरपूर असतात या दादांकडे आणि हे दादासुद्धा सगळ्या बाजारामध्ये असतात आणि छान व्यापार करतात. काही लोक जे आहेत त्यांच्याकडे छानपैकी भाजीचे प्रकार मिळतात, त्यांच्याकडे भरपूर गिरायकासुद्धा असतात. आता आपण जाऊया आपल्या आवडीच्या मासळी बाजारात. आता आपण पाऊस गेलो त्यामुळे लोकांची वर्दळ, कारण परत पाऊस इलो तर सगळ्यांका परत आसरो घेऊन जावचं लागतं, काहीतरी शेडमध्ये वगैरे जाऊन उभे राहावं लागतं पाऊस जाईपर्यंत. तर त्यामुळे लोक जसं पाऊस जाता तसं लवकरात लवकर येऊन खरेदी करतात. वाहनांची वर्दळ सतत चालू असतात, कारण रस्तो अरुंद असल्यामुळे भरपूर वाहनं ये जा करतात आणि त्याच्यात मग वेळ जाता, ट्रॅफिक जाम होता. चला आता आपण जाऊया आपल्या आवडीच्या मासळी बाजारात. मासळी बाजारात खयचे खयचे मासे येले ते बघूया. मासळी बाजाराच्या प्रवेशद्वाराकच भरपूरशी गर्दी आहे, कारण वाटेत हे सगळे धंदे लागले असल्यामुळे, दुकानं लागलेले असल्यामुळे जरा वाट अरुंद होता. जरा बघा, सुकी धोडी आहे सध्या. सुक्या धोड्यांची विक्री भरपूर प्रमाणात होता, कारण पावसाच्या दिवसात सुक्या भाजून खाला की भात अगदी चांगलं जातं, म्हणून बरेचसे लोक ना आमचे ताजे मासे तर मिळत नाही, म्हणून हे सुकी धोडिया घेतात आणि एक जेवताना याक सुकी धोडी भरला तरी बरेचसा होता. आता हे कालवा सुद्धा सुक्या धोडी. हा आधी धोडियांचा दर जाणून कशी धोडी होत आहे ती? 200 रुपयात 4 ते 5 धोडिया आहेत. 200 रुपयात वाटवा. आणि कालवा, कालवांचं कसं 100 रुपयात 3 पेले.
100चे 3 पेले.
बघा कालवा खायच्या खाडीतली आहे ती कालवा, इळ्याच्या खाडीतली कॅल्शियम युक्त अशी कालवा.
कॅल्शियम असतात त्याच्यात, कॅल्शियम. युरियाच्या गाडीतली.
कालवांची भाजी खाऊ होई त्याच्यापासून कॅल्शियम जास्त मिळतं असं ताईंनी सांगितलं. प्रत्येक गोष्ट हा ती त्याचा उपयोग हा काहीतरी नाही. बरं, हे जवलो हा शेंगटे सुद्धा. आता पुढे जाऊया, बघूया ताजे मासे काय येईल ते बघूया. हा नमस्कार नमस्कार, येतो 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 येतो. कांदे बटाट्याचं दुकान पण मासळी गल्लीत आहे. आता ताजे मासे खायचे येईल ते आधी बघूया. जवलो हा मस्तपैकी जवल्याचे वेगळे प्रकार आहेत, कर्दी हा, त्याच्यानंतर सुके बोंबील सुद्धा आहेत. ताजे मासे खूप कमी आहेत वाटतात. हय बघूया, ही आमची सगळी मासे घेऊन बसलेली मंडळी असा. हे मुळे कसं वाटो मुळ्याचो?
100 रुपये.
अरे बापरे, कालवाचो एवढं मोठ्या डोळ्याची कालवा होती, भारी कालवा.
100ला 3.
कशी ती?
400 रुपये डझन.
400 रुपये डझन.
400 रुपये.
बापरे, मोठी कालवा म्हणतात ते का, साड म्हणतात ना ते का? खयच्या खाडीतली आहेत?
कट्ट्याच्या.
कट्टा. अरे devgad कट्टा आमचा म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीसाठी प्रसिद्ध. मुळे कालवा वगैरे ही devgad कट्ट्याचीच खाऊची हो की नाही? आमच्या devgad कट्ट्याच्या ताई आहेत, त्यांच्याकडे ही मोठी कालवा 200 रुपये म्हणालास ना ती?
400 रुपये, सॉरी सॉरी, 200.
100ची तीन पेले बारकी आणि मोठी 400 रुपये डझन, 300 रुपये डझन.
ही म्हणजे ही डझन भरत वाटते ना?
हो, डझन बरं.
केवढी मोठी कालवा बघा, अगदी गरम मसाल्यात करून खाऊ गोई.
नाही, फ्राय करायची ती.
फ्राय करायची, होय, मस्त.
गरम गरम मसाल्यातली संपली, छोटी कालवा.
हा, छोटी कालवा ती गरम मसाल्यात करायची, ही मोठी आहे ती फ्राय करायची.
टमाटा बटाटा ह्याच्यात.
कांदो बिंदो, कांदो आणि टोमॅटो परतून.
छोटी.
हा.
आणि ही मोठी फ्राय.
फक्त फ्राय करायची. वा, छान.
ही 15 देतो.
हा.
400ची.
400 रुपयात 15 मोठी कालवा.
आणि 300ची पण 15, पण ती छोटी असते.
छोटी येते, संपली का? सकाळपासून लोकांनी घेतलं नाही. एवढी मोठी कालवा बघून कोण नाही घेऊचो. <laughs> चला ताई, धन्यवाद. हा, पुढे बघूया. पुढे गुंजली आणि चेअर दिसता. हय पण मुळे आहेत. मुळ्याचे थोडेसे मोठी साईज आहे मुळ्याची. गायरी मुळे म्हणतात नाही का? कसे ते? 100 रुपये. वा. आणि गुंजली हत आणि मुळे, त्याचप्रमाणे मोठी शेडा, चेरी पण आहेत. बापरे. ही का?
चेरळ, चेरळ.
हा, गुंजली म्हणतो, शेडी म्हणतो आणि ते का बोय मासे सुद्धा म्हणतात नाही? हे बघा, ही कशी, ही छोटी कशी आहे? 400 रुपयात भरपूर सारी आहेत. आणि ही आहेत 500 रुपयात तीन आहेत. आणि ही चेअर कशी आहे? जोडी 500 रुपये का. पुढे पण खडकी मासे आहेत. तो काय मासो होतो? पालू की काय? पालू आहे, बरोबर. असे छानपैकी मासे हतच ताईंकडे. पुढे जाऊया आणखी. ताई, तुम्ही खायचे कट्ट्यावरचेच की हो? कट्ट्यावरचे, devgad कट्ट्याचे आमचे मासे वगैरे भारी असणार. devgad कट्टा आमचा मस्तच आहे एकदम निसर्गरम्य असो गाव devgad कट्टा. ही आमची भगिनी बसलेली असा. काय बाय हो? असा बहीण माझी इलेली आहे. हे बघा, भरपूर साऱ्या बहिणीकडे मासे असतात. शेंगटे आहेत, माझ्या आवडीचे शेंगटे आहेत, तांबोशी आहेत, त्याच्यानंतर हलवा, शेंगटे पण मोठे आहेत, पापलेट आहेत, बांगडे आहेत, सगळ्या प्रकारचे मासे आहेत. सगळे परवडतील असेच किमती असतात, त्यामुळे काय जास्त भाव विचारण्याची गरज नाही. म्हणजे 100-200 पासून 500 पर्यंत मासे असतातच. मार्केटमध्ये भेटले, नेहमी कायम व्हिडिओ बघतात असं म्हणाले. बरं बरं, आवडतात ना?
हो, तुमच्यामुळे खूप माहिती मिळतं सगळ्या बाजारांची.
म्हणजे माझा प्रयत्न बरोबर आहे ना? होय काय? बस बस, होय, बरं बरं. काय होता, ह्योच माझा प्रयत्न की आपल्या ग्रामीण जीवन जा आता लोकांपर्यंत पोहोचावे.
खूप चांगली माहिती आहे.
होय, चला, धन्यवाद. होय काय? अच्छा अच्छा, चांगलं चांगलं आहे. हे तर माझ्या व्हिडिओत नेहमी असते, हे बघा हे.
आबा.
हा, आबा आबा. होय, चला चला, धन्यवाद. चला, असो ह्यो मासळी बाजार हा. खेकडे, हो, म्हाताऱ्याचे घेऊया. समुद्री खेकडे म्हाताऱ्याकडे. बघा, बिचारी कष्ट करता ह्या वयात सुद्धा. बाय मावशी, कसे आहे खेकडे? 100 रुपयात समुद्री खेकडे आहेत. जवळजवळ 8 ते 10 खेकडे आहेत. वा, छान. असो ह्यो त्याच्यावर आणखी दोन लावणार असं आजी म्हणतात. या वयात सुद्धा कष्ट करता ही मोठी गोष्ट आहे. आणि अशीच लोक हे आमच्या ग्रामीण जीवनात आपणाक बघूक मिळतात की ती याही वयामध्ये कष्ट करतात आणि त्याचं त्यांना काय नाही, कष्ट करणार ती व्यवस्थित. चला, हय बघूया. हय सुद्धा कडधान्य वगैरे छोटं भुसारी दुकान हा.
आमची वहिनी, ओ अंजली वहिनी नमस्कार. काय खरेदी चालली हा? हो चला, आमची वहिनी आहे. सनी ॲग्रो कंपनी आहे लिंगाळला, त्या ठिकाणी ही सगळी खतांची वगैरे निर्मिती करतात, कंपनी आहे त्यांची. असं सुंदर बाजार, Talebazaar, मासळी बाजार. आता आपण बघून बाहेर जाऊया. बोला, कोण काय आहात तळ्यावड्यातले?
सलूनवाले मारुती यादव.
मारुती यादव सलूनवाले. हे प्रत्येक वेळी माका कोणची ना कोणची ओळख करून देतात ना, यांचं काम चांगला. चला धन्यवाद.
धन्यवाद.
चला चला, हा
कायम किती घेतले?
चला, आता आपण बाहेर जाऊया कारण बरीच गर्दी आहे. आधी पाऊस येऊच्या आधी आपण आणखी काय नवीन बघूक मिळतं आता बघूया, मारूया, बघूया आणखी बाजारामध्ये काय काय बघूक मिळतं. आता पावसाक सुरुवात झालेली आहे. आणि चला, आता पाऊस रिमझिम सुरुवात झालेली आहे, त्यामुळे लोकांची आता धावपळ होत आली आहे. मस्त वाटलं बाजार फिरान, पावसात सुद्धा भिजत भिजत जरासं थोडंफार भिजत आणि थोडंफार सगळ्यांशी संवाद साधत मी आता हो बाजार फिरलोय. बरं वाटलं बाजार, मस्त एकदम छान. हे बघा, अजूनही दुकानांच्या समोर लोकांची गर्दी आहे. कारण काय होतं, बरेचसे लोक आठवड्यातून एकदा खरेदी घेतात, खरेदी करतात, आठवड्याचा जरा सामान लागतं आता बाजारात येऊन घेतात, परत पुढच्या गुरुवारी येऊन परत पुढच्या आठवड्याचा सामान घेतात. कारण जे कष्टकरी आहेत, जे सर्वसामान्य जे लोक आहेत, त्यांका ही बाजार ही मोठी पर्वणी असता, कारण बाजारात थोडेसे गोष्टी स्वस्त मिळतात त्यांका, असं मी एक दोघांकडून ऐकलंय. असं सुंदर बाजार, तळ्याच्या काठी बसलेलो Talebazaar.
तूच माझ्या बहिणी सांगतो.
पाऊस पडता मस्तपैकी, मोबाईल पण भिजता, पण तरी सुद्धा माका काय मोह आवरलं नाही. वातावरण एवढं जबरदस्त, वरून काळे ढग, नभमेघानी आक्रंदिले तारांगण, सर्व ही व्यापून गेले, असं सुंदर वातावरण आहे. मायबाप रसिक हो, कसं वाटलो तळ्याच्या काठी भरलेलो Talebazaar. आज गुरुवारचो हे बाजार असतात, सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत व्यवस्थित बाजार भरतात. अशा या तळे बाजारचो ह्यो व्हिडिओ बघून तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, ही तुमका विनंती आहे. मायबाप रसिक हो, धन्यवाद. जय हिंद.